तर बघा काय बातमी आहे. सेवानिवृत्त शिक्षक कंत्राटी तत्वावर मानधनावर नियुक्ती, कमी पटसंख्या शाळांना मिळणार शिक्षक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्धाधारक उमेदवारांची निवड कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यात येणार आहे. दरमहा त्यांना पंधरा हजार रुपये मानधन देण्यात येणार आहे. जिल्हा परिषदेच्या वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करायच्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षकामधून नियुक्त करण्याची तरतूद करण्यात आली. त्यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्व शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असं नाही. अशा ठिकाणी पद रिक्त राहिल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान होणार आहे. राज्यात डी एड व बी एड अर्थधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यांना देखील अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकांचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. त्यामुळे वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्थधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत शासनाने मान्यता दिली आहे. सेवानिवृत्त शिक्षकांच्या नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादा सत्तर वर्ष राहील. राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून नियम नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेला शिक्षक असावा. सुरुवातीच्या नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी राहील. त्यानंतर गुणवत्ता योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीसाठी दरवर्षी नूतनीकरण करता येणार आहे. मात्र एकूण कालावधी जास्तीत जास्त तीन वर्ष असेल. डी एड बी एड अर्थधारक बेरोजगार उमेदवारांच्या नियुक्तीसाठी किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. संबंधितां संबंधित कोणत्याही संवर्गात सेवा सामावून घेण्याचे व नियमित सेवेत इतर कोणताही लाभ मिळण्याचा अधिकार नसेल, असे शालेय शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की सेवानिवृत्त शिक्षक कंत्राटी तत्वावर मानधनावर नियुक्ती, कठीण कमी संख्या शाळांना मिळणार शिक्षक. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती समजली असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.